ही चिकन थाळी आहे, ही 250 रुपयाला चिकन थाळी आहे, 4 वडे आहेत. आणि बांगडा थाळी चिकन मसाला ही 200 रुपयाला आणि चिकन बावडी 80 रुपयाला किती आहे?
80 रुपयाला. 10 पीस येणार.
त्याचं सांबार आहे, वांग्याचं भरीत, जिरा राईस.
काळ्या वाटाण्याचं सांबार आहे, वांग्याचं भरीत आहे,
शेगाव कचोरी 50ला 2 आहे.
50ला 2 आहे.
आणि पिठलं 2 थालीपीठ, ठेचा 150ला प्लेट आहे.
150 प्लेट आहे मिसळ
75.
ही 75 आहे. ह्याच्या प्राइस आहे बिर्याणीची.
Chicken mutton.
दादा कशी आहे पोपटी? नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो आज आलोय मी फूड फेस्टिवलला आणि हे फूड फेस्टिवल चालू आहे परेल ईस्टला केएम हॉस्पिटलच्या समोरच आहे ना, कामगार मैदानामध्ये चालू आहे. याची शेवटची तारीख आहे 28 जानेवारी आणि याची वेळ आहे संध्याकाळी 6 ते रात्री आहे ना 10-11 वाजेपर्यंत आहे. तर चला मग आता आपण सुरुवात करूया. तर हे बघा, सगळ्यात पहिले हे तुम्ही गेट बघता ते, हे बघा हा गेट आहे आणि आपण आता आतमध्ये एंट्री घेऊया. हे बघा, हे असं खूपच मोठं आणि खूपच सुंदर असं हे फूड फेस्टिवल आहे.
खेळणी बिळणी
हे बघा समोर स्टेज आहे आणि हा बघा, हा सगळ्यात पहिले हा स्टॉल आहे ना, हे बघा लाकडी खेळणीचा आहे.
ते तुम्ही लावलंय का? हो, आपलीच आहे.
दादा काय प्राइस आहे याची?
350.
अच्छा 350.
हा यार,
आणि ही गाडी?
ती 500.
अच्छा 500 रुपयाला आहे.
भोवरे आहेत ते 475 आहे आणि छोटं आहे ते 250, 270.
हे कितीला आहे? अच्छा छोटं आहे 250 रुपयाला आणि 475 रुपयाला.
हां,
आणि भोवरे कितीला आहेत?
100.
100 रुपयाला आहे. आणि हे?
ते 30-30 रुपीज बँगल्स.
अच्छा 30-30 रुपयाला आहे. हे कितीला आहे? हे काय आहे?
हे दहीहंडीसाठी मडकी आहेत, म्हणजे लहान मुलींना राधा बनवतात, कृष्ण बनवतात त्याच्यासाठी.
अच्छा हो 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 हो. कितीला आहे ते?
ते 200चं.
200 रुपयाला.
ते हँडमेड आहेत ॲक्च्युली, हे पण हँडमेडच आहे.
अच्छा हँडमेड आहेत ना सगळे. आपण गेम मस्त आहे. हा कितीला आहे?
ते वन पीसमध्ये बनवलेलं आहे, 300.
300 रुपयाला. आणि हे 275. चला thank you. हा बघा सगळ्यात पहिलं स्टॉल झालेला आहे. हा सेकंड स्टॉल आहे. हा बघा, हा बॅगचा स्टॉल आहे.
हॅलो.
हॅलो, हे बघा हे बॅग आहेत आणि आता आपण प्राइस बघायची. हे कोणतं फॅब्रिक आहे?
हे नॉर्मल लेदरचं आहे.
अच्छा नॉर्मल लेदर आहे.
येस येस.
काय प्राइस आहे याची?
ही 550ची आहे.
550 रुपयाला. अच्छा
शू पाऊच पण आहे, 30 रुपीजपासून स्टार्टिंग आहे.
अच्छा 30 रुपयाला आहे ना.
येस, त्यात कलर्स पण आहेत.
आणि हे मोबाईल स्लिंग बॅग
हे मोबाईल पाऊच आहे, 250 रुपीज.
हे 250 रुपयाला आहे का?
हे बघा, हे व्हेजिटेबल फोल्डिंग बॅग आहे, ओपन केली की अशी होते.
अच्छा ही ओपन केली तर अशी होते. ओके कितीला आहे ही?
ही 120 रुपीजला आहे.
120 रुपयाला. अच्छा ही कितीला आहे?
ही 550.
550.
येस.
अच्छा सेकंड नंबर स्टॉल आहे ना तुझा?
हो.
Thank you. हा बघा हा तिसरा स्टॉल आहे, सी फूड कॉर्नर. अच्छा ओके, काय रेडी नाही आहे ना?
ओके, हे बघा, आंबोळी चटणी आहे 60 रुपयाला, आंबोळी उसळ 120 रुपयाला, झुणका भाकर 100 रुपयाला आहे आणि एक भाकर सिंगल 20 रुपयाला आहे. हे बघा, सुरमई 250 रुपयाला आहे, बांगडा 100 रुपयाला आहे, पापलेट 320 रुपये, कोळंबी 220 आणि बोंबील 180 रुपयाला, चिकन मसाला 200 रुपयाला आणि चिकन भाकरी 250 रुपयाला. अच्छा, हा बघा, हा स्टॉल नंबर किती आहे दादा तुमचा?
57.
57. अच्छा, कोथिंबीर वडी आहे ना?
हो, ही कोथिंबीर वडी, मंचुरियन.
कितीला प्लेट आहे कोथिंबीर वडी?
80 रुपयाला.
80 रुपयाला किती आहे?
10 पीस येणार.
अच्छा, 80 रुपयाला 10 पीस आहे. आणि मंचुरियन ड्राय?
मंचुरियन ड्राय 30 रुपयाला आहे.
30 रुपयाला आहे. आणि पाणीपुरी कितीला आहे?
पाणीपुरी पण 30 रुपयाला.
पाणीपुरी पण 30 रुपयाला. चालेल, thank you दादा. हा बघा, हा स्टॉल नंबर किती आहे? हा 5 नंबर. अच्छा, 5, तुमचा 4 नंबर असेल ना?
57 आहे आता.
अच्छा, ओके, तिकडून आलाय. अच्छा, ठीक आहे. ही काय आहे? डाळ, डाळ फ्राय आहे ना?
हे दाल फ्राय आहे.
आणि हे काय आहे?
हे काळ्या वाटाण्याचं सांबार आहे.
काळ्या वाटाण्याचं सांबार आहे, वांग्याचं भरीत आहे, हा जिरा राईस आहे.
वांग्याचं भरीत, जिरा राईस, मोदक आहे, पुरणपोळी आहे.
मोदक कसं आहे पर पीस?
20 रुपीज.
20 रुपयाला आहे. अच्छा, आणि हे प्लेट कसं आहे?
हे 100 रुपीज आहे.
100 रुपयाला. त्या प्लेटमध्ये काय येतं?
नाही, हे बाऊल मिळतं 100 आणि प्लेट थाली 150.
अच्छा, थाळी 150 रुपयाला आहे आणि जे बाउलमध्ये 100 रुपयाला आहे.
150 रुपये, 100 रुपयाला.
अच्छा, ठीक आहे, चालेल.
ॲक्च्युली नॉनव्हेज असतं, पण आज ते
हो हो, बरोबर. तर आज व्हेज आहे ना?
व्हेज.
आणि वांग्याचं भरीत कितीला आहे?
हे 70 रुपीज.
70 रुपयाला आहे. ते बाउलमध्ये आहे.
त्याच्यात एक वांगा येणार आणि मसाला येणार.
अच्छा, मसाला आणि एक वांगा येणार.
एक वांगा येणार.
आणि भाकरी बरोबर जर घेतलं तर?
भाकरी एक 20 रुपीजला.
त्याच्या एक भाकर 20 रुपयाला.
हां.
चालेल चालेल, thank you. हा बघा, हा स्टॉल आहे. इकडे काय आहे दादा, काय बनतंय?
हा बॉईल करतोय. बॉईल करतो.
अच्छा, मॅगी आहे काय?
हा इंस्टंट नूडल्स है.
अच्छा, नूडल्स आहे काय?
मैगी सारखा.
काय प्राइस काय आहे?
इसका 100 का 6 है, 20 रुपीज़ MRP है उसकी. ऑफर में आपको 100 का 6 आ रहा है.
अच्छा, 100 रुपयाला 6 आहे.
चार.
MRP 20 रुपये.
हाँ,
इकडे बनवून पण देतात काय?
बनवून नाही, ट्रायलसाठी देतात, टेस्टिंगसाठी.
अच्छा, ट्रायलसाठी देतात काय? चालेल. हा बघा, हा स्टॉल मॉजिटोचा आहे. कसं आहे दादा हे मॉजिटो?
100 पण स्टार्टिंग आहे दादा.
100 पासून.
100, 120, 150.
लास्ट प्राइस काय आहे जी?
150ला.
150 रुपये. म्हणजे 100 ते 150 मध्येच आहे.
हां, 100, 100. व्हर्जिन मोहिटो 100ला आहे.
हा 100ला आहे.
स्ट्रॉबेरी, किवी, ब्लॅक करंट 130 रुपये.
ओके.
हॅलोविन मॅजिकल स्मोकी 150 रुपये.
अच्छा, हे 150 रुपयाचे आहे.
हे दोन्ही.
चालेल, thank you. हा हा बघा, हा पाणीपुरीचा स्टॉल आहे. कशी आहे पाणीपुरी प्लेट?
30 rupees plate.
हां, 30 रुपये.
30.
अच्छा, पाणीपुरी 30 रुपये. हे बघा, गोड चटणी, ही तिखट चटणी आणि ओके रगडा.
रगड़ा.
आणि शेवपुरी?
ओनली पानीपुरी.
फक्त पाणीपुरी 30 रुपयाला. चालेल. हा बघा, हा समोर स्टेज आहे. आता लाइटिंग चालू झाली आणि इकडे बसायची व्यवस्था केलेली आहे. आणि इकडे तुम्ही बघू शकतात, हे इकडे म्हणजे खाण्यासाठी ही व्यवस्था केलेली आहे बघा या साईडला.
हे बघा. आणि आता आपण इकडे जाणार आहे खानदेशी खाद्य संस्कृती. हा पहिला स्टॉल आहे. इथं शेगावच्या कचोरी पण आहेत. आणि हे बघा, नमस्कार ताई, हे काय म्हणते? थालीपीठ आहे ना? कसं आहे थालीपीठ? 50 रुपयाला किती आहेत? एक आहे ना? आणि थालीपीठ बरोबर काय येणार? पिठलं येणार. म्हणजे 50 रुपयामध्ये एक थालीपीठ आणि पिठलं.
नाही, एक बाजरीची भाकर आहे.
थालीपीठ बरोबर काय येणार खायला?
कुठला आहे?
पिठलं येणार ना?
त्या त्याला
आता त्याला विचारतो. ठीक आहे. आणि शेगाव कचोरी आहे
शेगाव कचोरी 50ला 2 आहे.
50ला 2 आहे,
आणि पिठलं 2 थालीपीठ ठेचा 150ला प्लेट आहे, 150 रुपयाला.
150 रुपयाला आहे. अच्छा,
आणि भरीत 2 भाकरी ठेचा ते पण 150ला प्लेट आहे.
ते पण 150ला आहे.
आमटी ठेचा एक पुरणपोळी ते पण 150ला.
अच्छा, म्हणजे 150लाच प्लेट आहे. हे बघा, हे झुणका आहे.
दोनचे किती बोलला ते?
हे बघा, हे भरीत आहे, ही आमटी आहे आणि मांडा पोळी आहे, पुरणपोळी.
काय हे का 50ला 2 आहे.
आणि फक्त पुरणपोळी कितीला आहे?
फक्त पुरणपोळी 120.
120 रुपयाला. हा बघा, हा स्टॉल नंबर किती आहे स्टॉल नंबर तुमचा?
नंबर आम्हाला पण नाही माहिती.
नंबर नाही माहित ना. ही बघा, ही मिसळ आहे. कशी प्लेट आहे मिसळ?
75 आहे.
75.
ही 75 आहे.
हां,
त्याच्यावर 2 पाव.
2 पाव.
दोन पाव हो.
ही बघा, ही 75ची आहे. आणि हे दादा?
75.
अच्छा,
कटवडा आहे तो.
कटवडा आहे, त्याच्यावर पण दोन पाव येणार.
कटवडा आहे, त्याच्याबरोबर पण 2 पाव. अच्छा,
हो.
2 पाव.
75 रुपयाला. आणि हे दादा?
हा लोणी डोसा आहे.
अच्छा, लोणी डोसा आहे.
लोणी डोसा, दावणगिरी लोणी डोसा.
अच्छा, कितीला प्लेट आहे?
हा 90 रुपीज.
90 रुपये. ठीक आहे दादा.
हा ठेचा आहे, कोल्हापुरी ठेचा,
ठेचा आहे.
ठेचा आहे का? कितीला आहे ते पॅकेट?
20 रुपीज.
20 रुपये. आणि हा वडा,
हा वडा आहे,
हा वडा आहे.
वडाची साईज खूप मोठी आहे हो.
हो, ती कटवड्याची वड्याची साईज आहे.
अच्छा,
ह्याच्यामध्ये कट.
कोल्हापुरी वडा.
हो.
नाही, छान साईज तर खूप मोठी आहे. चला, thank you. हा,
Okay, welcome.
हे बघा, हा स्टॉल आहे बिर्याणीचा. नको जरा बिर्याणी. कोणती बिर्याणी? हैदराबादी दम बिर्याणी आहे का? अच्छा, हे बघा, काय प्राइस आहे बिर्याणीची?
Chicken mutton and chicken mutton biryani, vegetable biryani. अभी आज ये नहीं, ये ग्रेवी है.
ही कोणती आहे? ग्रेव्ही आहे का? अच्छा, आणि याच्यामध्ये हे रायता.
ये भी रायता.
कसं प्लेट आहे? चिकन दम बिर्याणी 220 रुपयाला आहे आणि मटन दम बिर्याणी 300 रुपयाला आहे.
220 का, 220.
अच्छा, 200, 300 आणि 150 रुपयाला काय? Chicken stick. Okay, चालेल.
कल से है ना आज.
हा बरोबर, आज फक्त बिर्याणी आहे ना? आणि उद्या हे सगळी मेनू असणार ना?
हाँ. हाँ.
फिश पण आहे काय? ओके, चालेल.
त्यांना फोन करून सांगा पेन आणि एक.
आणि हे बघा, इथं आहे हे मटन आहे. आणि हे बघा, हे नाव आहे राजू चंपारण मटन. कसं आहे पण हे मटनची काय प्राइस आहे रे या?
मटन का मेनू दे रहे आप?
क्या प्राइस है इसका? दिखा जरा मेनू दिखा. हे मेनू आहे क्या? हंडी मटन किती? 250 ग्राम 300 रुपयाला. अच्छा, हा बघा, हा मेनू आहे. ठीक आहे, चल, thank you.
हा बघा जवळा पाव आणि कलेजी पाव आणि हा चिकन खिमा पाव 40 रुपयाला आहे. हे बघा 40-40 रुपयाला आहे. आणि इकडे बघता ते बघा बांगडा हा 100 रुपयाला आहे, पापलेट हा 300 रुपयाला आहे. हे बघा चिकन खिमा आहे 200 रुपयाला आहे, सुकं कलेजी आहे 200 रुपयाला आहे. आणि हे चिकन मसाला 180 रुपयाला आहे, सुरमई फ्राय आहे 250 रुपयाला आणि खेकडा मसाला आहे 300 रुपयाला आणि सुकं चिकन आहे 200 रुपयाला आणि सोलकढी 30 रुपयाला आहे. हे बघा शिवल्या मसाला आहे 200 रुपयाला आणि हे जे आहे मटन मसाला आहे तो 230 रुपयाला. कोंबडी वडे आहे बघा ही प्लेट आहे 200 रुपयाला. मच्छी कढी आहे 200 रुपयाला. हे बघा ही चिकन थाळी आहे, ही 250 रुपयाला चिकन थाळी आहे, 4 वडे आहेत. आणि बांगडा थाळी आहे ही पण 250 रुपयाला आहे. हा बघा हा आहे एक कबाब आहे ना इकडे, अच्छा हाऊस ऑफ कबाब. हे बघा हा मेनू कार्ड आहे यांचा.
सब पनीर टिक्का पण अवेलेबल आहे.
पनीर टिक्का पण आहे काय? काय प्राइस आहे पनीर टिक्काची?
180.
180 रुपये.
आपला इंस्टा पेज आहे पाठीमागे, फॉलो, लाईक, शेअर.
ओके चल thank you. हा हे बघा हा स्टॉल आहे पोपटीचा. हे बघा आता ही पोपटीची काय दादा सुरुवात होते काय? दादा कशी आहे पोपटी? कितीला आहे?
पोपटी प्लेटवर ठेवली.
प्लेटवर ठेवलंय का? म्हणजे कसं प्लेट आहे, काय आहे?
120 रुपये प्लेट.
120 रुपये प्लेट. मग त्याच्यामध्ये
चिकन पीस येतात 4, शेंगा येतात आणि 2 अंड.
हा अच्छा 2 अंडे, 4 चिकन पीस आणि शेंगा, 120 रुपयाला प्लेट. अच्छा हे बघा प्लेटच्या हिसाबाने आहे. आणि हा स्टॉल नंबर काय दादा? नंबर नाही आहे ना? अच्छा हा बघा हा पोपटीचा स्टॉल आहे, अलिबाग स्पेशल पोपटी. चालेल thank you दादा. हा बघा हा स्टॉल आहे, इकडे कांदा भजी आहे. कांदा भजी कशी प्लेट आहे?
हा कांदा भजी 50 रुपये.
50 रुपयाला कांदा भजी प्लेट आहे. आणि हे कसं आहे?
धपाटा, दही धपाटा 50 रुपये
50 रुपयाला ही प्लेट आहे आणि 100 रुपयाला प्लेट आहे.
ते 100 रुपये.
हे बघा
ते वांग्याचं
हे वांग्याचं भरीत आहे ना, आणि हा ठेचा आहे.
हा ठेवा.
हे काय दादा किमा?
खिमा पाव, कलेजी पाव, कलेजी पाव.
कलेजी पाव कितीला आहे?
30 रुपये.
30 रुपये. आणि किमा पाव 30 रुपये.
30.
हे काय दादा कारले आहे ना हे भरलेलं? कितीला आहे प्लेट? 70 रुपयाला. मध्ये काय येतं?
फक्त कारलं 70 रुपये, 100 रुपयाला घेतलं तर मग कारलं.
थाळी आहे.
थाळी 100 रुपयामध्ये कारलं आणि भाकर येणार, एक भाकर येणार ना?
भाकर. हे सगळे आयटम भेटणार.
अच्छा हे सगळे आहेत काय?
सावजी मटन आहे, सावजी चिकन आहे.
अच्छा सावजी मटन, सावजी चिकन पण आहे. सावजी मटन कसं प्लेट आहे दादा?
सावजी मटन 350.
350 रुपये. आणि चिकन 250 रुपये.
थाळी 250.
हे काय भेंडी आहेत काय?
हे भरलेली भेंडी आहे, दही धपाटा आहे, हे सगळे आयटम भेटणार. सध्या बनणं चालू आहे.
अच्छा बनणं चालू आहे काय? आणि भेंडी कशी आहे?
भेंडी 100 रुपये थाळी.
100 रुपये थाळी आहे. हे बघा हा खरवतचा स्टॉल आहे, गुळाचा 150 रुपयाला आहे आणि साखरेचे 120 रुपयाला आहे.
हा बघा, हा समोर स्टॉल आहे, गोळ्यांचा स्टॉल आहे. आणि इकडे बघा, हा पापड मसाल्याचा स्टॉल आहे. कसा आहे पापड मसाला? 50 रुपयाला पापड मसाला आहे. हे बघा, दाबेली कशी आहे दादा? 20 रुपयाला दाबेली आहे. राईस 50 रुपयाला आहे. हे नूडल्स पण 50 रुपयालाच आहे. आणि हे मंचुरियन कसं आहे ग्रेव्ही?
50 रुपये कितने दो?
50 रुपयाला आहे. हे बघा, ही कुल्फी 20 रुपयाला. 20 रुपयाला ना दादा? अच्छा. आणि स्नो बिस्किट कसं आहे दादा? 50 रुपयाला स्नो बिस्किट आहे. हे बघा, आणि हा गेम झोन आहे लहान मुलांचा. हे बघा, इकडे लहान मुलांना खेळण्यासाठी गेम झोन आहे. आणि इकडे पण आहे बघा.
बोल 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 बोल.
कितने का? 50.
50 50. वीडियो बनाने वाला आइटम है वो लड़का। हाँ, बिस्किट खाने पे धुआं आएगा मुझे।
अच्छा आहे. हा बघा.
1200 रुपये.
अच्छा, ही 1200 रुपयाला चटाई आहे. ही किती बाय किती आहे?
ही 3 बाय 6 आहे, 4 बाय 6 1600 आहे.
3 बाय 6 आहे. 4 बाय 6 1600 रुपयाला. हा बघा, हा स्टॉल आहे, बिस्किटचा स्टॉल आहे. कसं आहे बाय बिस्किट?
60ला एक, 100ला दोन.
अच्छा, 60ला एक, 100ला दोन. कोणतेही बिस्किट ना? अच्छा, हे पण ना लहान मुलांचे. अच्छा, आणि हे गुळाचे 90ला एक.
90ला एक.
गव्हाचे बिस्किट आहे, चहासोबत खाऊ शकतो, असे खाऊ शकतो.
गव्हाचे बिस्किट आहे,
हे कोकोनट फ्लेवर मधून आहे, हे प्लेन मधून आहे.
90ला एक आहे.
हो, 90ला एक आहे. पाव किलोचा पॅकेट आहे.
आणि ही बरणी पूर्ण
हे बरणी पूर्ण 400 पर्यंत.
400 पर्यंत. काय बाय, स्टॉल नंबर काय तुझा?
मला नाही.
नाही माहिती. चल, Bye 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 bye.
bye.
हा बघा, हा खादी कुर्तीचा स्टॉल आहे. कसं आहे आता खादी कुर्ती? हा 350. आणि पॅन्ट खादीमध्ये हे पण 350. आणि हा बघा, हा स्टॉल आहे ज्वेलरीचा आहे. आणि इकडे ज्वेलरी आणि रेडीमेड ब्लाऊज येते बघा. काय ब्लाऊजची काय प्राइस आहे?
ब्लाऊज 350 पासून स्टार्ट आहे. 4 हां 450 पर्यंत असे वर्कपर्यंत, वर्कवाले पण.
350 पासून स्टार्ट आहे. अच्छा अच्छा, वर्कवाले ते 450ला आहे. आणि हे काय कुर्ती आहेत का?
हे शॉर्ट कॉटन जयपुरी कुर्ती आहेत. ह्या 350ला आहेत, प्युअर कॉटन.
काय प्राइस आहे याची? 250 रुपयाला. आणि याच्यामध्ये 350 रुपयाला.
हां, नाही 350ला सर.
आणि याच्यामध्ये साईज?
हां, हे पॅटर्न आहेत, साईज आहेत एम पासून 3XL पर्यंत साईज अवेलेबल.
अच्छा, एम पासून ते XXXL पर्यंत आहे.
आणि अशामध्ये पण सिमलेस पॅटर्नमध्ये पण आहे.
अच्छा, हे कितीला आहेत?
हे 350ला आहे.
हे 350 रुपयाला आहे.
हां, हे फॅन्सी आहेत म्हणून. आणि नॉर्मल जे आहेत आपले ते 320ला आहे.
अच्छा, नॉर्मल आहे ते 320 रुपयाला आहे.
ह्याला जरा पार्टी वेअर लुक आहे ना, त्यामुळे 350ला आहे.
हो, अच्छा, म्हणजे जास्त नाही, 30चा फरक आहे.
हा, 30चा फरक.
आणि हे कितीला आहे?
पॅटर्नमध्ये पण आहे. आता सध्या ट्रेंडी कॉटनमध्ये.
हे कॉटनमध्ये आहेत का?
हां, हे 380ला आहे.
हे कितीला आहे?
हां, 380.
380 रुपयाला. अच्छा, आणि हे गोल्डनमध्ये
हे पण सेम तीच रेंज आहे, 380. हा,
300, अच्छा, 380 रुपयाला. हे ज्वेलरी पण छान आहे.
ते कसं ते?
हे एडी डायमंड मध्ये आहे.
याची काय प्राइस आहे ताई?
हे 350 रुपये
350 रुपये.
आणि हे 100 100 आहे.
अच्छा, हे 100 100 वाले आहेत का? आणि हे?
हे 250 पासून ते 350 पर्यंत आहे.
अच्छा, 250 पासून ते 350 पर्यंत आहे.
हा, हे 200 वाले आहे.
वेगळे पॅटर्न बलून स्लीव्ह आहे, त्यांची प्राइस चेंज आहे.
ठीक. हा बघा, हा पण एक ज्वेलरीचा स्टॉल आहे.
ते सोन्याच्या दागिन्याचे बरं.
हो, ह्याची प्राइस 200 रुपये आहे.
हे कसं आहे?
हे बघा, हे 250 रुपयाला आहे.
ग्रीन मध्ये
हा ठेवते ठेवते.
हा पण एक ज्वेलरीचा स्टॉल आहे, हँडमेड ज्वेलरी आहे. कितीला आहे?
हे 400.
400 रुपये विथ इयरिंग्स आहेत ना?
हा, विथ इयरिंग्स.
आणि हे कानातले
हे पण कानातले हँडमेड आहे.
हे कितीला आहेत?
हे 350 आहेत, 250 आहे, 200 आहे.
अच्छा, 300, 350, 250. हे 250 वाले हे हँडमेड आहेत ना?
हे 250. हे पण हँडमेड आहेत. हा, सिरॅमिक वर केलेले आहेत.
अच्छा,
हे कॉटन वर केलेले आहेत. ह्याला जर्मन सिल्वर.
कॉटनवर आहे. किती? 250.
नाही, हे 300, 250, 300, 200.
हां, ते 250 300 हीच प्राईस आहे.
हा, तोच रेंज आहे.
आणि हे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे ना इकडे, होममेड्स आहेत ना?
होममेड.
हा 3 पॅकचा साबण कसा आहे, कितीला आहे हा?
300.
300 रुपयाला. आणि हे सिंगल
डिझायनर सोप आहेत 70 रुपीज.
70 रुपये.
तुपाच्या वाती आहेत ह्या 200 रुपये आणि हे 100 रुपये.
तुपाच्या वाती कितीला आहेत या? अच्छा, हे 200 रुपयाला आहेत आणि हे 100 रुपयाला आहे.
बाथ सॉल्ट आहेत दोन प्रकारचे.
अच्छा, बाल सॉल्ट कितीला आहे?
बाथ सॉल्ट 150चं आहे, दोन 150.
150 रुपये. हे काय?
हे मिलेट्सचे बिस्किट्स आहेत.
अच्छा, मिलेटचे बिस्किट आहे. कितीला आहे?
हे 100 रुपीजचं आहे.
100 रुपयाला. चालेल, thank you.
Discount करून 80 रुपीजला देता येईल.
अच्छा, डिस्काउंट करू 80 रुपयाला. आणि हे बघा, इथं नळ्याचं कितीला पॅकेट आहे नळ्याचं?
60ला एक, 100ला दोन.
60ला एक, 100ला दोन. आणि हा बघा, हा स्टॉल आहे कीटकनाशकचा. हे बघा, कसं आहे दादा हे?
ते 285 MRP discount करून 200ला आहे आपल्याकडे.
285 AG MRP आहे आणि डिस्काउंट करून 200 रुपयाला एक्झिबिशनमध्ये.
इथे 200ला आहे.
हे बघा, हे 28 तारखेपर्यंत आहे. आणि रिमूव्हल पण आहे ना तुमच्याकडे?
हां, स्टेन रिमूव्हर आहे, कलर फिक्सर आहे.
कलर फिक्सर आहे. किती आहे कलर फिक्सर?
100 रुपये.
100 रुपयाला कलर फिक्सर आहे. चला, thank you दादा. हा बघा, हा कोकणी प्रोडक्ट आहे ना इकडे? कोकणी प्रोडक्ट आहे ना सगळे?
हो, सगळे आपले मालवणी प्रोडक्ट.
मालवणीचे. कसे आहे खाजा?
खाजा 50 रुपये आहे, शेंगदाणा लाडू 80
50 रुपये. अच्छा, शेंगदाणा लाडू 80 रुपये.
आणि शेवाचे आहेत ते 60 रुपये.
अच्छा, शेवाचे येते 60 रुपयाला.
60 रुपये.
आणि कोकम कसं आहे?
कोकम 70 रुपये पाव.
70 रुपये पाव. आणि हे पोहे
पोहे 70 रुपये अर्धा.
70 रुपये अर्धा. आणि हे तांदूळ
180 रुपये पाव, 70 रुपये अर्धा.
70 रुपये अर्धा तांदूळ. हे पण आहे लालवाले,
हो, ते पण 70 रुपये अर्धा.
हे पण 70 रुपये अर्धा. हा इकडे आहे बघा दिलेलं आहे तांदूळ हे.
बघायचं तुम्हाला मला नाही.
हा, आणि वरती मसाले आहेत.
तो मिक्स असतो ना, घाटी मसाला.
हा बघा, हा लोणच्याचा स्टॉल आहे इकडे.
घाटी मसाला नाही.
कसं आहे दादा लोणचं?
100 रुपये पाव.
100 रुपये पाव आहे लोणचं आहे बघा.
हा बघा, हा स्टॉल एक बॅगचा स्टॉल आहे इकडे पण. कसं आहे ते ताई बॅग?
हे मोठा ज्वेलरी पाऊच आहे, हा 200, हा छोटा आहे तो 150.
200, हा 150,
त्यानंतर डॉक्युमेंट होल्डर आहे 100 रुपये.
100 रुपये.
पेन्सिल होल्डर आहे. त्याच्यानंतर टिफिन बॅग आहे 100 रुपये.
ही पण 100 रुपये.
हो, कॉस्मेटिक पाऊच 200.
अच्छा, हा 200 रुपये कॉस्मेटिक पाऊच.
हो, मोबाईल स्लिंग आहे 180 आहे.
180 रुपयाला.
त्यानंतर हे 200 वाले आहे, एक 150 वाले आहेत.
अच्छा, हे 150 वाले आहे.
हो, डफल बॅग आहेत लहान मुलांसाठी पिकनिकला वगैरे.
कितीला आहे?
ही 120ला.
120ला. चालेल. हा बघा, हा टी शर्टचा स्टॉल आहे. कस्टमाइज पण करून इकडे मिळतील. आपला जर फोटो आपण दिला ना तर हे लोक कस्टमाइज पण करून देतात. कारण की समोर जे बघा मशीन आहे. दादा मशीन दाखव ना साईड. ही बघा, ही मशीन आहे. काय टी शर्टची काय प्राइस आहे दादा?
त्याच्यामध्ये कोणती डिझाईन घेतला तर 200 रुपये. जर फोटो पाहिजे असेल तर 250 रुपये.
अच्छा अच्छा, फोटो पाहिजे असेल तर 250 रुपये आणि यामधली कोणती डिझाईन घेतली तर 200 रुपये.
टी शर्ट सकट.
टी शर्ट सकट ना? ओके. हा बघा, हा स्टॉल आहे एक मसाजरचा आहे. अच्छा, आणि हा इकडे पापडचा स्टॉल आहे. कसं आहे दादा पापड आहे?
80ला एक आहे, 150ला दोन.
अच्छा, 80 रुपयाला एक आहे आणि 150 रुपयाला दोन.
दोन.
हे बघा, इकडे ही मालवणी प्रोडक्ट आहे आणि हे जे आहे मुखवासचं आहे बघा इकडे. हे बघा, आता समोर लाईट चालू झाले आणि हे बघा, आपण प्रत्येक स्टॉल कव्हर केलेले आहेत. हे बघा, कसं आहे?
हा, 100 रुपये.
100 रुपये.
हो,
अच्छा, हे बघा, 100 100 वाले. हे पण 100ला आहेत.
सगळं 100.
अच्छा, सगळे 100ला आहे.
हो, म्हणजे सगळे नाही, एक 100 व्हेरायटी.
हा हा, ते म्हणजे एक 100 ना.
हा.
चालेल. तर चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.